GR हा ग्रामीण विकास विभागाकडून जाहीर केलेला आहे. तर सर्वात अगोदर आपण बघूया त्याची प्रस्तावना काय आहे. तर सर्वांसाठी घरे हे केंद्र शासनाने महत्त्वाचे धोरण असून राज्य शासनाने देखील या धोरणाचा स्वीकार केला आहे. या अनुषंगाने राज्यात राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण कार्यालयाच्या माध्यमातून केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना, ग्रामीण प्रधानमंत्री जनता जाती आदिवासी जनजाती न्याय महाअभियान तसेच राज्य पुरस्कृत RAMAI Awas Yojana, शबरी आवास योजना, पारधी आवास योजना, आदिम आवास योजना, अटल बांधकाम कामगार आवास योजना, Yashvantrao Chavan mukt vasahat yojana, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना, मोदी आवास घरकुल योजना या ग्रामीण गृहनिर्माण योजनासह पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना व ग्रामीण भागातील अतिक्रमण नियमानुकूल करणे अशा विविध योजना राबविण्यात येत आहे. तर तुम्ही बघितलीच असेल प्रस्तावनामध्ये काय काय दाखवलं आहे की घरे सर्वांसाठी आहेत. केंद्र शासनाने महत्त्वाचे धोरण हा राज्य शासनाखाली दिलेला आहे. तर ही योजना लवकरात लवकर लॉन्च किती तारखेपर्यंत होणार आहे ते पण बघूया. आणि शासन निर्णय काय आहे तर सर्वांसाठी घरे या शासनाच्या धोरणाअंतर्गत अभियान राबवण्यात येणार आहे. अभियान कालावधीत विविध उपक्रम राबवून केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना, ग्रामीण प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान व राज्य पुरस्कृत RAMAI Awas Yojana तसेच बरेच योजना या अंतर्गत येणाऱ्या सर्वांनाच 1 जानेवारी 2025 ते दिनांक 10 एप्रिल 2025 100 दिवसांचा कालावधी महाआवास अभियान योजना राबविण्यात येणार आहे अशी मान्यता केंद्र सरकारकडून देण्यात आलेली आहे. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर जावं लागेल आणि तिथे चेक करावं लागेल की फॉर्म कसा फिलअप करायचा आहे. तर हा या GRच्या माध्यमातून तुम्ही बघू शकतात की तुम्हाला सर्वच काही यामध्ये दिलेलं आहे की घरकुलांना उद्दिष्टाप्रमाणे मंजुरी देणे, तसेच पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना, याच्यामध्ये बरेच काही अशा योजना दिलेल्या आहेत. मंजूर घरकुले भौतिकदृष्ट्या पूर्ण करणे, प्रतिकूल घरे, प्रलंबित घरकुले असे भरपूर काही मुद्दे याच्यामध्ये आहेत. स्पष्टपणे हे GR launch केलेला आहे. तर सर्वांनी हा GR वाचावा. मी माझ्या व्हिडिओवर आता हा GR टाकलेला आहे, तर तुम्ही स्टेप बाय स्टेप हा GR वाचून घ्यावे, तुम्हाला याच्याबद्दल भरपूर माहिती होणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आमचं असंच म्हणणं आहे की सर्वच माहिती, सर्वच योजनांचा लाभ सर्वच महिलांना किंवा सर्वच लोकांना, सर्वच पब्लिकां लोकांना व्हायलाच पाहिजे. म्हणूनच आम्ही हा व्हिडिओ बनवलेला आहे. आमच्या चॅनलचं उद्दिष्ट असं आहे की योजनांचा लाभ हा प्रत्येक लाभार्थीपर्यंत मिळालाच पाहिजे. असेच व्हिडिओ आम्ही बनवत राहू जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवनवीन अपडेट्स या योजनांच्या आमच्या माध्यमातून मिळत राहील. तर सर्वात अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन अपडेट्स मिळत राहील. मी माझा GR खाली टाकलेला आहे, या व्हिडिओमध्ये आहे.